कसं आहे? नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, आजचा धमाकेदार टॉपिक घेत आहे मी, पण तत्पूर्वी सर्वांचं मनापासून आभार. काल बी 25 जणांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे आणि व्हिडिओला जवळपास 100 लोकांनी व्हिडिओला लाईक केलं आहे, 1500 लोकांनी व्हिडिओ बघितला आहे. सगळ्यांचंच धन्यवाद मित्रांनो. या इकडे व्हिडिओ. मित्रांनो, आजचा टॉपिक घेतला आहे गाभण शेळी कशी ओळखायची. 1 महिन्याची, 2 महिन्याची, 3 महिन्याची, 4 महिन्याची, 5 महिन्याची जाणल्यानंतर कशी ओळखायची, तर चला सांगतो तुम्हाला. सगळ्यात पहिले जे आहे मित्रांनो, गाभणच्या सगळ्यात पहिली स्टेप आहे ती म्हणजे शेळी हीटवर कशी आहे ते ओळखायची. तर चला ते सांगतो आणि मग तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये सांगतो काय आहे ते. तर बघा मित्रांनो, इकडे तुम्हाला दिसत असेल आपल्या ह्या ज्या पहिलरू पाटा आता आहेत, ह्या दोनही पाटा हिटवर आहेत. तर हे कसं ओळखायचं, तर यांची दिवसभर ही जी शेपटी असते, शेपटी दिवसभर अशी झुप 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 ती चालूच असते मित्रांनो. आणि 2 नंबरचा एक साईन म्हणजे ते म्हणजे डिस्चार्ज. दिवसभर डिस्चार्ज हे चालूच असतो मित्रांनो. असा लोंबता डिस्चार्ज असतो. आणि आपलं जी सर्दी असते, सर्दी म्युकस जे म्हणतो आपण, म्युकससारखा डिस्चार्ज चालू असतो कायमस्वरूपी. तर समजून घ्यायचं की शेळी ही हिटवर आहे. आता हिटवर आहे हे कशासाठी सांगितलं, तर मित्रांनो जेव्हा आपण 1 महिन्याची शेळी ओळखायची असते की शेळी गाभण आहे की नाही, तर ती त्याच्यावरूनच कळेल. जर आपण 25 दिवसापूर्वी, 21 दिवसापूर्वी शेळी लावलेली आहे आणि ती अजून 1.5 महिना झाला, 1 महिना झाला, अजून हिटवर नाही आली, तर समजून जायचं की शेळी ही गाभण राहिलेली आहे. ही झाली 1 महिन्याची शेळी ओळखायचं सिस्टम. आता तुम्हाला सांगतो 1 महिन्याची शेळी ओळखावी तरी कशी, तर हे बघा पुढं शेळी दिसते ना, हिच्या अंगावरली चमक पहा फक्त. तर ही शेळी 1 महिना गाभण आहे असं तुम्ही धरून चालू शकता, कारण ही अशी चमक त्या शेळीच्या अंगावर दिसत असते. एक्झॅक्टली ही शेळी गाभण नाही आहे, पण मग अशी चमक त्या शेळीच्या अंगावर दिसते. आता हे बघा, ही शेळी आहे 1 महिन्याची गाभण, 100% गाभण आहे. आता हिच्या अंगावर एक चमक आलेली आहे. अजून काशीचा गड्डा जो असतो मित्रांनो, काशीचा गड्डा तुम्ही बघू शकता, काशीचा गड्डा अजून झालेला नाही आहे. तरी पण शेळी लावल्यानंतर 1.5 ते 2 महिने, 1 महिना झाला हिटवर आलेली नाही, तर समजून जायचं शेळी ही 1 महिन्याची गाभण आहे. आता पुढचं सिस्टम कसं आहे ते सांगतो. चला तर मित्रांनो, तुम्हाला 2 महिने, 3 महिने, 2.5 महिने काय असतं ते सांगतो. धरा बाई फोन धरा. आपले आजचे कॅमेरामॅन जनार्दन भाऊ रंधे यांच्याकडे मी फोन दिलेला आहे आणि आता तुम्हाला सर्व डिटेलमध्ये व्हिडिओ सांगतो की काय काय कसं कसं आहे. मित्रांनो, सर्वप्रथम 1 महिन्याची शेळी तुम्हाला सांगितली, 1.5 महिन्याची सांगितली, 2-2.5 महिन्याची शेळी कशी ओळखायची तर ते बी तुम्हाला सांगतो मी आता.
मित्रांनो बघा, जेव्हा शेळी 2 ते 2.5 महिन्याची गाभण असते त्यावेळेला मागच्या साईडने तुम्हाला जे मायांग असतं ते पूर्णपणे असं पॅक झालेलं असतं, टाईट झालेलं असतं. त्याच्यानंतर 3-3.5 महिन्याच्या नंतर ते मायांग जे असतं ते फुलायला चालू होत असतं. हात काढ, हात काढ. तर मित्रांनो बघा, ह्यो जो पोटाचा पार्ट असतो, ह्यो पार्ट आणि इकडल्या साईडचा पार्ट, हा पार्ट खाली रुंदायला सुरुवात होतो 2.5 महिन्याच्या नंतर. तर जर तुमच्या लक्षात असं आलं असेल, आता हे बघा सकाळचा टाइम आहे तरी बी शेळी चरून आल्याने वाटते, कारण ही शेळी आता गाभण आहे आणि ऑलरेडी हिचा पुठ्ठा भरपूर भरलेला आहे. 1-1.5 वर्ष आपण शेळी लागवड होऊन दिली नाही, त्यामुळे शेळी अशी दिसते, चमक मारते. तर 1-2-2.5 महिन्याचं साईन जर ओळखायचं म्हणलं तर भरपूर अशी चमक असते शेळीवर आणि सकाळच्या टायमाला चरून आलेली दिसते. त्यानंतर मित्रांनो या साईडला सकाळी सकाळी जर तुम्ही हात लावून बघितलं तर तुम्हाला थोडंफार पिल्लू हे जाणवू शकतं. पण याच्यानंतर 3.5 महिन्याच्या पुढे शेळी ओळखणं खूप म्हणजे खूप एकदम सोपं काम आहे मित्रांनो. जसं 2 + 2 4 होतात तसंच हे शेळी ओळखायचं काम आहे. आता हे 2 + 2 22 पण होता, असं काम बी काही साठी होऊ शकतं, कारण बऱ्याच लोकांना समजतच नाही हात लावल्यानंतर शेळी गाभण आहे ही कशी ओळखायची. तर तुम्हाला सांगतो मी कसा हात लावायचा आणि कशी शेळी गाभण आहे की नाही ते ओळखायचं. तर चला मित्रांनो सांगतो तुम्हाला. 3.5 महिने आता शेळीला झालेले आहेत. सर्वप्रथम मित्रांनो 3.5 महिने झाल्यानंतर शेळी काय करत असते, 3-3.5 महिन्याच्या बीचमध्ये शेळी ही घाण गाळत असते. आता तुम्ही जर म्हणले अरे शेळी पुन्हा हिटवर आली का, तर तसं नाही मित्रांनो, ती एक आपल्याला साईन देते की 3.5 महिन्याची शेळी ही गाभण राहिलेली आहे आता आणि ती घाण गाळते. हे झालं तिचं एक साईन. त्यानंतर मित्रांनो 3.5 महिन्याची झाली ती आता, तर तिचं पिल्लू हे हाताला कसं लागतं, तर हा जो हात आहे मित्रांनो, आपला हात एकदम काशीच्या एक्झॅक्ट समोर तुम्हाला हात ठेवायचा आहे. आणि 3.5 महिन्यानंतर जी कास असते मित्रांनो ती अशी झोळीवाणी राहत नाही, तिला मधी समजा एक असा कडकपणा यायला सुरुवात होते, काशीमध्ये कडकपणा यायला सुरुवात होते आणि पिल्लू तिथून पुढे एकदम वेट गेन फास्ट करत असतं. तर बघा हा जो हात आहे अशा पद्धतीने आपल्याला लावायचा आहे. 3.5 महिन्याच्या आसपास जर असली शेळी तर ह्यो जो पार्ट आहे हा तुम्हाला कडक लागणार नाही मित्रांनो, पण पिल्लू तुम्हाला पूर्णपणे जाणवतो. तर तुम्हाला हा हात असा लावायचा आहे आणि थोडंसं वर उचलायचा आहे. वर उचलल्यानंतर मित्रांनो तुम्हाला 10 ते 15 सेकंद तुम्हाला ते धरून ठेवायचं आहे आणि हात पुढे किंवा मागे असं दोन्ही साईडला चापलून पाहायचं आहे. जर दोन पिल्लं असेल तर या साईडनं सुद्धा पिल्लू लागतं आणि या साईडनं सुद्धा पिल्लू लागतं, पण जर एकच पिल्लू असलं तर ह्या साईडनं पिल्लू तुम्हाला लागत असतं. तर इथं असा हात ठेवायचा एकदम काशीच्या एक्झॅक्ट समोर मित्रांनो, लगतच काठी काशीच्या लगतच तुम्हाला हात ठेवायचा आहे आणि असं धरून राहायचं आहे 15 ते 20 सेकंद. आता ज्याला ओळखता येत नाही ना मित्रांनो, त्याला शेळी गाभण नसली तरी हाताला लागतं, पण तरी बी तुम्हाला असं धरून राहायचं आहे 15 ते 20 सेकंद. पहिले जर शेळी गाभण नसली तर असा गुडगुड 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 आवाज येतो, पण जर शेळी गाभण असली तर मित्रांनो तुम्हाला असं लाथा मारल्यावानी फील होईल थोडंसं. जर तुम्ही हे बघा, जर आपण समजा तोंडामध्ये अशी जीभ फिरवली आणि आपला हात असा बाहेरच्या साईडनं ठेवला, असा गोल गोल भिंगिला, तर जसं तुम्हाला फील येईल अशी जीभ तोंडातून जीभ गालावर भिंगिल्यानंतर आणि बाहेरून हात लावून जसं फील येईल तसंच फील तुम्हाला या हाताला इकडं एक्झॅक्ट काशीच्या समोर येईल मित्रांनो, जर शेळी 3.5 महिन्याच्या पुढं गाभण असली तर. त्यानंतर मित्रांनो आता शेळी 4.5 महिन्याची गाभण झालेली आहे, तर मित्रांनो या टायमाला काय होईल, शेळी ही पूर्णपणे कास करत असते. आता 3.5 महिन्याच्या आसपास मित्रांनो शेळीचं दूध हे जर दुसऱ्या तिसऱ्या झोपेची शेळी जर असली तर 3.5 महिन्याच्या पुढे तिचं पूर्णपणे दूध हे आटलेलं पाहिजे. आणि जर दूध आटत नसेल तर तिला आटवायची जी पद्धत असते ती म्हणजे काय, तिला 2-3 दिवस ताठून द्यायचं, म्हणजे पूर्ण दूध काढायचं नाही, मग एकटी दूध पिळून टाकायचं. पुन्हा तसंच करायचं, 2-3 दिवस दूध काढायचंच नाही आणि पुन्हा एकटी पिळून टाकायचं. शेळी ही आटून जाते, जेणेकरून पुढच्या झोप्याला आणखी दूध देते ती. तर काय करायचं मित्रांनो, आता बघा, आता दूध आटलेलं आहे, शेळी 100% गाभण आहे. आता 4.5 महिन्यापर्यंत समजा शेळी गेली तर ज्या टायमाला 4.5 महिन्याच्या वेळेस तुम्ही काशीच्या पुढं तिचा हात लावाल, एक तर कास पूर्णपणे भरलेली असेल, आता असा गाला दिसतो मित्रांनो बकरीचा. त्याच्यानंतर 4.5 महिन्याच्या आसपास एकदम टाईट लागतं मित्रांनो. इथं तुमचं बोट एक समजा हे दोन ज्या कांड्या असतात आपल्या बोटाचे, एवढं सुद्धा वर जाणार नाही किंवा एक कांडी सुद्धा वर जाणार नाही, पूर्णपणे टाईट असतं. इतकंसं एक नखभर थोडंसं असं तुमचा हात वर लागन, पण पिल्लू असं रपारप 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 तुमच्या हाताला लाथा मारत असतं. आणि 4.5 महिन्याच्या टायमाला हे जे पोट असतं इथं पूर्णपणे टाईट झालेलं असतं. ह्यो जो गाला असतो हा पोटाचा, हा पूर्णपणे असा रुंदलेला असतो खालच्या साईडला. आणि जर एक पिल्लू असलं तर नॉर्मल असतं, पण दोन पिल्लं असले तर पूर्णपणे गाला लांबलेला असतो. तीन पिल्लं असले तर त्याला ओळखायची पद्धत थोडीशी वेगळी असते. ती पद्धत कशी असते मित्रांनो तेही तुम्हाला सांगतो नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो मित्रांनो. पहिले दोन पिल्लाचं समजून घ्या. या साईडनं जर पिल्लू लागत असलं आणि एक्झॅक्ट त्याच वेळेला ह्या साईडनं सुद्धा पिल्लू लागत असलं तर समजून घ्यायचं तुम्ही दोन पिल्लं शेळी देणार आहे. पण त्याच्यासाठी वारंवार तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागते मित्रांनो. 2 शेळ्या, 10 शेळ्या, 15 शेळ्या, 20 शेळ्या, 25 शेळ्या चापलाव्या लागतात, तेव्हा तुम्हाला थोडं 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 कळायला लागतं. असं एका शेळीवर तुम्ही सगळं काही शिकू शकत नाही. त्यानंतर मित्रांनो 4.5 महिन्याची शेळी झालेली आहे. त्याच्यानंतर आता तुम्हाला दूध पिळून बघायचंय, तर चला तुम्हाला दूध पिळून दाखवतो. इकडे या.
मित्रांनो बघा, जर आपण 4.5 महिन्याच्या शेळीचं दूध जर आपण असं हातावर पिळून घेतलं तर दूध पूर्णपणे पिवळं असतं मित्रांनो. जसं हे दूध ढवळं दिसतंय तसं दूध पूर्णपणे पिवळं झालेलं असतं आणि किंवा मग दुधाचं पाणीसुद्धा झालेलं असतं. 3.5 ते 4 महिन्याच्या 4.5 महिन्याच्या बीचमध्ये या दुधाचं पूर्णपणे पाणी झालेलं असतं. त्यामुळे 3.5 महिने ते 4.5 महिन्याच्या बीचमध्ये तुम्हाला दुधाचं हे पाणी झालेलं दिसेल. जर दुधाचं पाणी झालेलं असेल तर तुम्ही समजून घ्यायचं की शेळी ही 100% 3.5 ते 4 महिन्याची गाभण आहे. त्यानंतर मित्रांनो 4.5 महिन्याच्या पुढे गेल्यानंतर शेळीचं दूध हे असं चिपचिपं होत असतं मित्रांनो. आपली जशी सर्दी असती, सर्दी जशी चिपचिपी असती तसं हे दूध पूर्णपणे पिवळं पडलेलं असतं आणि असं चिकट चिकट दूध लागत असतं. तर समजून घ्यायचं शेळी ही 4.5 महिन्याच्या पुढं धकलेली आहे, तिनं कास बी केलेली आहे आणि पुढच्या 15 दिवसामध्ये शेळी ही आपली वेणार आहे. तर हे झाले मित्रांनो काही साईन आपली शेळी गाभण आहे का नाही हे ओळखायचे. त्याच्यानंतर मित्रांनो जर शेळी गाभण असली तर तुम्ही सरळ सरळ एक गोष्ट आणखीनही करू शकता, ते म्हणजे शेळीला बोकड सोडून पाहायचा. जर बोकड त्या शेळीच्या मागं लागत नसला तर समजून घ्यायचं शेळी गाभण आहे. पण बोकड कसा असावा, बोकड कमीत कमी दात केलेला असावा, 1.5-2 वर्षाचा बोकड, चांगला ठोकर बोकड असावा, जेणेकरून त्याला बी थोडीफार अक्कल असायला पाहिजे. कारण छोटे जे पिल्लं असतात 7-8 महिन्याचे, ते पिल्लं गाभण शेळीच्या पण पाठीमागे लागतात, तर बोकड बी चांगलाच असायला हवा. त्यानंतर मित्रांनो याच्या किट बी भेटत असतात, गोट प्रेग्नेन्सी टेस्ट म्हणून किट भेटत असतात, पण त्या किट खूप महाग असतात. जवळपास जरी नाही म्हणलं तरी 4-5 हजार रुपयाची एक एक किट असते. त्याच्यामुळं आपल्याकडे काही एवढा पैसा नाही आहे आणि अनुभवानेच माणूस मोठा होतो आणि अनुभवच हा माणसाचा सर्वात मोठा गुरु असतो. तर तुम्ही नाही जमत ना, नका का जमत नाही, पण चापलून तर बघा, दम्मा दम्मानं दम्मा दम्मानं दम्मा दम्मानं तुम्हाला पण एक नॉलेज येत चालन त्याच्यामधलं. आता जर 3.5-4 महिन्याची शेळी जर गाभण असली ना तर तुम्ही आरामशीर ओळखू शकता. काही काही लोक नुसती शेळी बघितल्या बघितल्या सांगू शकता. जसं मी बी तुम्हाला सांगू शकतो ही शेळी गाभण आहे का नाही. तिचं मायांग वगैरे बघितल्यानंतर आपल्याला एक अंदाज येऊन जातो ही शेळी गाभण असेल का नसेल. आणि हात लावल्यानंतर तर 100% जर 3 महिन्याच्या पुढची शेळी जर असेल तर ती 100% आपण सांगू शकतो की ही शेळी गाभण आहे, टेन्शन घ्यायचं काम नाही. त्यानंतर मित्रांनो शेळी जेव्हा जणायला येते त्या टायमाला मायांग हे पूर्णपणे फुललेलं असतं आणि मायांग फुलल्यानंतर ज्या दिवशी शेळीला व्यायचं असतं त्या दिवशी शेळी उठबस उठबस करत असते किंवा कळा देत असते. आणि जर शेळीला पिल्लू फेकायचं जमलं नाही आणि तुम्हाला माहिती आहे हिचे 5 महिने कंप्लीट झालेले आहे किंवा 2-4 दिवस बाकी आहे, पण शेळी प्रयत्न करत आहे पिल्लं फेकण्याचा. तर तुम्ही हाताने पिल्लं भवरा देऊन पिल्लं काढून घेणे गरजेचं असतं. तुम्ही हात टाकून जी गर्भपिशवी असते तिचा जो ओपनिंग असते ती खुललेली आहे का नाही ते बघायचं. आणि जर खुललेली नसेल, थोडीशी वाव असेल तर तुम्ही या पद्धतीची वाव राहत असते मित्रांनो. हे जे आपला हात असतो या पद्धतीनं बोट घालून असा भवरा देत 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 ते पिशवीचा दरवाजा खोलावा लागत असतो. आणि नंतर पिल्लाचे जे मुंडकं आणि पुढचे दोन पाय पिशवीच्या बाहेर ओढून काशीच्या साईडनं पिल्लू ओढावं लागत असतं. समजा या अशा प्रकारे शेळी आहे तर तिला अशा प्रकारे पाडावं लागतं. त्याच्यानंतर हे वरचे पाय कधीच धरायचे नाही मित्रांनो, खालचे दोन पाय धरायचे जेव्हा आपण शेळी खाली पाडतो पुढे. आणि त्याच्यानंतर शेळीला भावरा देते वेळेस अशा प्रकारे भावरा द्यायचा असतो. आणि पिल्लू हे ह्या साईडला ओढायचं कधी बी, पिल्लू कधीच ह्या साईडला किंवा इकडं समोर ओढायचं नाही, तर खाली काशीच्या साईडनं पिल्लू ओढायचा प्रयत्न करायचा. त्याच्यानंतर मित्रांनो आणखी काही प्रॉब्लेम असले तर तुम्ही मला व्हिडिओमध्ये कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. त्याच्यानंतर गाभण शेळी कशी ओळखायची एवढं तर मी सांगितलंच आहे. तरी बी मित्रांनो हे बघू शकता तुम्ही, जर दूध बघायचंच असेल या प्रकारे दूध होत असतं मित्रांनो, असे टिपके टिपके लागतात दुधाचे. आणि दूध ढवळं नसतं मित्रांनो, दूध पिवळं असतं. तर या गोष्टीकडे लक्ष असू द्या. बाकी बकऱ्या वगैरे आता थोड्या आराम करताय, तर तुम्ही बघू शकता. बाकी भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. जर बकरी लागल्यानंतर 21 ते 25 दिवसाच्या बीचमध्ये हीटवर आली तर समजून जायचं की बकरी रिपीट झाली आणि तिला पुन्हा भरावण्याचा वेळ आला आहे. तर बाकी तुम्ही बकरी लागवडीची पद्धत तुम्ही AI पण करू शकता आणि नॅचरली बोकड सोडून सुद्धा बकरी लागवड करू शकता. बाकी बाय बाय मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. खुदा.